नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DKSTAR44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की mail कसा करायचा आणि मेलबरोबर डॉक्युमेंट कसे पाठवायचे आणि mail कसा पाठवायचा. तर यासाठी सर्वप्रथम आपण या ठिकाणी जीमेलवर जाऊ. जीमेल ओपन करू. या ठिकाणी बघा, आपल्याला या ठिकाणी बघा, आपण जीमेलवर आलेलो आहोत. जीमेलवर आल्यानंतर या ठिकाणी तीन रेषा डावीकडे दिसत आहे, यावर क्लिक करू. या ठिकाणी वेगवेगळे फंक्शन दिलेले आहे, या फंक्शनचा वापर तुम्ही करू शकता. या ठिकाणी बघा, send ही ऑप्शन आहे, आउटबॉक्स, ड्रॉप्स हे सुद्धा ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहे. तर आपला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की mail कसा पाठवायचा. तर त्यासाठी आपण कंपोजवर जाऊ. कंपोजवर मी क्लिक केलेला आहे. कंपोजवर क्लिक केल्यानंतर माझा एक एक शब्द ऐकून घ्या. फ्रॉम म्हणजे या ठिकाणी मी mail पाठवणार असल्यामुळे माझा या ठिकाणी जीमेल आलेला आहे, नंबर 1. नंबर 2, टू दिलेला आहे या ठिकाणी. टू म्हणजेच ज्याला आपल्याला mail पाठवायचा आहे त्या ठिकाणी आपण ज्या व्यक्तीला mail पाठवायचा आहे त्याचा mail या ठिकाणी टाकायचा आहे. आणि सब्जेक्ट म्हणजे विषय, त्या मेलचा विषय काय. जर आपण एखादं डॉक्युमेंट पाठवत असाल तर ते डॉक्युमेंट कशाविषयी आहे, किंवा काही पत्रव्यवहार जर करत असाल तर ते कशाविषयी आहे ते सब्जेक्टमध्ये लिहायचं आणि खाली अशी विस्तृत माहिती लिहायची. या ठिकाणी बघा, सब्जेक्टमध्ये आपण डॉक्युमेंट असे लिहिलेले आहे. मग डॉक्युमेंट लिहिल्यानंतर या ठिकाणी बघा, काय डॉक्युमेंटमध्ये काय नेमकं JPG वगैरे तुम्हाला पाठवायची आहे का, तर यासाठी आपल्याला काय करावं लागेल, या ज्या तीन रेषा दिसते त्यावर या ठिकाणी हे बघा, उजव्या बाजूला एक ॲरो दिसत आहे आणि त्याच्या बाजूला एक पिनसारखं दिसत आहे चिन्ह. त्यावर आपण क्लिक केल्यानंतर आपण आपले डॉक्युमेंट तिथे किंवा JPG येथे जोडू शकतो. तत्पूर्वी मेलमध्ये CC आणि BC असते. तर CC म्हणजे काय, तर CC म्हणजे कार्बन कॉपी. जर आपण CC केलं असेल मेलला तर ज्याला mail पाठविला असेल ते पाहू शकतो, परंतु BCCमध्ये तसे नाही. BCC म्हणजे ब्लाइंड कॉपी, म्हणजे BCCमध्ये जे जे लोक ॲड केलेले आहे त्यांचे email आणि पत्ते हे बघता येणार नाही. हा ह्या दोनमधला फरक आहे. आता आपण तिसरी महत्त्वाची बाब पाहू. या डॉक्युमेंट विस्तृत माहिती लिहिली आपण इथं. आता अटॅचमेंट कशी करायची, आपले कागदपत्र जोडायचे आहे, कसे जोडायचे, तर गुगल ड्राईव्हमधून घ्यायचे असल्यास गुगल ड्राईव्हमधून घेऊ शकतो किंवा इन्सर्ट फोटोमधून जाऊ शकतो आपण, किंवा आपण इन्सर्ट फोटो ऑप्शन मी क्लिक केलं होतं. इन्सर्ट फोटो, काही फोटो वगैरे पाठवायचे असतील तर या ठिकाणी बघा आपले भरपूर सारे फोटो आहे, अल्बम आहे, हे या ठिकाणी दिसतात. जसं की फोटो जर बघितले आपण तर भरपूर सारे फोटो दिसतील. या ठिकाणी बघा, मी मोबाईलवरून email कसा पाठवायचा हे त्यावर क्लिक करतो. हे JPG आहे समजा, आणि ॲड म्हणतो. ॲड म्हटल्यानंतर या ठिकाणी मी काही माहिती लिहायची असेल लिहू शकता आणि डायरेक्ट हे जे उजव्या बाजूला एक बाणासारखं चिन्ह दिसते यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केलं की तुमचा mail सेंडिंग होत आहे. बघा, send झालेला आहे. आता आपला mail send झालेला आहे, तो या ठिकाणाहून आपण mail send झाला किंवा नाही हे सुद्धा आपण बघू शकतो. तर त्यासाठी आपण या जीमेलवर जाऊ. जीमेलवर गेल्यानंतर या ठिकाणी तीन रेषा आहे, सेंट ऑप्शन बघू. हे बघा, सेंट ऑप्शनमध्ये या ठिकाणी बघा आपण डॉक्युमेंट लिहिलं होतं आणि ते अटॅचसुद्धा केलं होतं, या ठिकाणी आलेलं आहे. आणि मॅसेज आपलं mail कोणाला केला हे सुद्धा कळते. अशा प्रकारे डॉक्युमेंट अटॅच करणे आणि mail कसा पाठवणे आपण ही माहिती विस्तृत रीतीने बघितलेली आहे. आवडल्यास आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.